तुम्हाला एक किंवा दोन नंबरचा कार्ड चूज करायचा आहे. तुमची प्रिय व्यक्ती किंवा तुमचे सोलमेट आणि तुमची आजची एनर्जी काय आहे? मॅच्युरिटी. येस, एक नंबरचं कार्ड आहे मॅच्युरिटी. मॅच्युरिटी म्हणजे तुम्ही तितके परिपक्व आहात, त्या परिपक्वतेने विचार करा की नक्की प्रेम म्हणजे काय, किंवा आत्ता आपण ज्या नात्यामध्ये अडकलो आहे ते नक्की काय आहे, कशासाठी, फक्त ते नातं किंवा तीच व्यक्ती एवढंच आपलं आयुष्य असावं का, आपल्या आयुष्यात अजून काय आहे, आपल्याला काय करायचं आहे आणि हे नातं नक्की काय आहे. म्हणजे थोडक्यात एक बालिश विचार आपण म्हणतो ना की तर त्या विचाराने नाही, तुम्ही एक परिपक्व व्यक्ती आहात आणि त्या परिपक्वतेने त्या नात्याकडे बघणं खूप महत्त्वाचं आहे. दोन नंबरचं कार्ड आहे रिपॅरेंटिंग युअरसेल्फ. रिपॅरेंटिंग याचा अर्थ असा असतो की इन काय म्हणतात की पास्ट लाईफमध्ये एखादी घटना, अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या असतात, अगदी लहानपणापासूनच्या घटना, की सतत कधीतरी असं होतं की त्याच त्याच घटना घडत जातात आणि त्याचा परिणाम इतका मनावर खोलवर होतो की आज तुमचं वय कितीही मोठं झालं असलं, तुम्ही कितीही मोठे झालेले असला तरीसुद्धा ती घटना मनावर कोरलेली असते आणि आत्ताच्या प्रेझेंट लाईफमध्ये भूतकाळामध्ये घडलेली घटना अडसर येते, तुमच्या यशाच्या मध्ये येते आहे, तुमच्या कामाच्या मध्ये येते, ते ब्लॉकेजेस त्याचे तयार होत आहेत. तर त्याला समजावून सांगा की ते दिवस निघून गेले, आत्ता जरी या एनर्जीमध्ये राहिला तरी ते गेलेले दिवस परत येणार नाही, हे स्वतःला समजून सांगा आणि त्या एनर्जीमधून बाहेर पडा.